कोल्हापूर येथील विशाळगड गजापूर मस्जिद व मुस्लिम लोकांवर हल्ला करणाऱ्यांवर समाजकंटकांवर कठोर कारवाईचा दिला इशारा. चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी विशाळगड व गजापूर जिल्हा कोल्हापूर येथे काही जातीवादी लोकांनी मुस्लिमांची धार्मिक स्थळं असलेल्या दर्गाह, मस्जिद व तसेच निष्पाप मुस्लिम समाजातील लोकांवर भ्याड हल्ला केला. या हल्ल्यामध्ये दर्गाह, मस्जिदचे तसेच मुस्लिम लोकांच्या व त्यांच्या घराचे, दुकानाची तोडफोड केली. समाजकंटकांनी केलेल्या या या भ्याड कृतीचा सर्वप्रथम तीव्र निषेध महागाव तहसील कार्यालयावर मुस्लिम समाजाने उठविला.
आज दिनांक एकोणीस जुलै रोजी आम्ही संपूर्ण महागाव तालुक्याचे मुस्लिम समाज इथे निवेदन देण्यासाठी आलो होतो. या मागचा कारण असं आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जी घटना झालेली आहे त्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. आणि दुसरा सगळ्यात मोठा विषय म्हणजे असा आहे, या घटनेमागचं कारण की येणारी विधानसभा आहे आणि विधानसभेच्या विधानसभेसाठी ती राजकीय जमीन मैदान तयार करण्यासाठी हा प्रकरण केलेला आहे. मराठा आरक्षणाचा जो मुद्दा धगधगता मुद्दा आहे, त्या मुद्द्याला जो मुस्लिम समाजाचा सपोर्ट भेटत आहे त्या ते निदर्शनास ठेवून दोन्ही समाजात तेढ निर्माण करण्याचा हा राजकीय प्रयत्न आहे. या प्रयत्नांचा आम्ही तीव्र शब्दात मुस्लिम समाज महागाव तालुक्याचे निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.